आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रयत्नामुळे तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालय नळदुर्ग शहरातील मुख्य चावडी चौकातील चावडीच्या इमारतीमध्ये सुरू झाल्याने नळदुर्ग शहरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा करून याबद्दल आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे आभार मानले. नळदुर्ग शहरातील नागरिक, शेतकरी व व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी तसेच तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या गावातील नागरिक, शेतकऱ्यांना सोयीचे व्हावे यासाठी शहरापासून दूर अंतरावर खंडोबा रस्त्यालगत सुरू असलेले तलाठी व मंडल अधिकारी कार्यालय नळदुर्ग शहरातील मुख्य चावडी चौकातील चावडीच्या इमारतीमध्ये सुरू करावे अशी मागणी नळदुर्ग शहर व्यापारी संघाने आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची भेट घेऊन त्यांना याबाबतचे निवेदन दिले होते. व्यापारी मंडळाच्या व शहरातील नागरिकांच्या मागणीची दखल घेऊन याबाबत प्रशासनाशी चर्चा करून तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालय शहरातील मुख्य चावडी चौकात सुरू केले. 15 मार्चपासून हे दोन्ही कार्यालय चावडी चौकातील चावडीच्या इमारतीमध्ये सुरू करण्यात आले. यामुळे नळदुर्ग शहराच्या भरभराटीमध्ये भर पडणार आहे. चावडी चौकात तलाठी व मंडळाधिकारी कार्यालय सुरू झाल्याने शहरातील व्यापारी व नागरिकांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे आभार मानले. यावेळी भाजपचे माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक संजय बताले, सुशांत भूमकर, पद्माकर घोडके, ज्ञानेश्वर घोडके, श्रमिक पोद्दार, ज्योतिबा येडगे, सुधीर हजारे, मारुती खारवे, शिवाजी सुरवसे, व्यापारी मंडळाचे अध्यक्ष सतीश पुदाले, सुभाष कोरे, दयानंद स्वामी, खंडप्पा कोरे यांच्यासह मंडळ अधिकारी जयंत गायकवाड, तलाठी वायचळ यांच्यासह नागरिक, पत्रकार तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.